नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Marathi Update या आपल्या यूट्यूब चॅनलवर. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या योजनेचे ज्या ज्या महिलांनी अर्ज भरले होते आणि त्यांचे अर्ज 31 जुलैपूर्वी अप्रूव्ह झालेले होते, अशा महिलांच्या बँक खात्यावर डीबीटी मार्फत पैसे वर्ग करण्यात आलेले आहेत. परंतु खूप साऱ्या महिलांना अजूनही त्यांचे पैसे कोणत्या खात्यावर जमा झालेले आहेत हे समजत नाही किंवा त्यांच्याकडे एकापेक्षा जास्त खाते असल्यामुळे कोणत्या खात्यावर पैसे जमा झाले आहेत हे त्यांना लक्षात येत नाही. तर आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत की तुमच्या कोणत्या बँक खात्यामध्ये पैसे जमा झाले आहेत हे तुम्ही घर बसल्या कसे पाहू शकता. तसेच ज्या महिलांच्या बँक खात्यावर पैसे जमा झाले नाहीत त्यांनी काय करायचं आहे याची माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. परंतु तुम्हाला याच्यासाठी तुमच्या आधार कार्डला मोबाईल नंबर लिंक असणं आवश्यक आहे. तुमच्या आधार कार्डला मोबाईल नंबर लिंक असेल तर तुम्ही पाहू शकता की तुमचं जे खातं आहे ते डीबीटीसाठी एनेबल केलेलं आहे का नाही आणि जर एनेबल केलेलं आहे तर कोणत्या बँक खात्यामध्ये तुमचे पैसे जमा झालेले आहेत. चला तर मग पाहूयात ते पैसे कोणत्या बँक खात्यावर जमा झालेले आहेत. हे पाहण्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, गुगलमध्ये सर्च करायचे आहे NPCI. NPCI ही वेबसाईट तुम्हाला ओपन करायची आहे. त्यानंतर तुम्हाला इथं खाली यायचं आहे आणि तुम्हाला इथं कंझ्युमर यावर क्लिक करायचं आहे. कंझ्युमर यावर क्लिक केल्यानंतर तुम्हाला भारत आधार सीडिंग एनेबल यावर क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुम्ही नवीन वेब पेजवर रिडायरेक्ट केले जाताल. त्यानंतर आता इथं तुम्हाला ॲरो दिसत आहे, इथं पाहू शकता आणि तुम्हाला इथं चार ऑप्शन दिसत आहेत. Request for Aadhaar seeding, check your service status, get Aadhaar mapped status. आता आपल्याला कोणत्या बँक खात्यामध्ये पैसे गेले आहेत तसेच डीबीटी एनेबल आहे का नाही हे कसं चेक करायचं आहे, त्यासाठी गेट आधार मॅप्ड स्टेटस यावर क्लिक करायचं आहे. त्यानंतर इथं तुमचा आधार नंबर टाका, कॅप्चा कोड टाका आणि चेक स्टेटस यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुमच्या रजिस्टर मोबाईल नंबरवर एक OTP येईल, तो OTP इथं टाकून तुम्हाला सबमिट करायचा आहे. सबमिट यावर क्लिक केल्यानंतर तुम्ही मॅपिंग स्टेटस इथं पाहू शकता, एनेबल फॉर डीबीटी आणि लास्ट अपडेट डेट इथं पाहू शकता. त्यानंतर कुठल्या बँकेसाठी लिंक आहे तुम्ही इथं बँकेचं नाव पाहू शकता. जर तुमचं इथं तुमचं सुरुवातीलाच एनेबल फॉर डीबीटी असायला हवं. जर तुमचं इथं एनेबल फॉर डीबीटी असेल तरच तुमच्या बँक खात्यामध्ये पैसे येणार आहेत आणि कोणत्या बँक खात्यामध्ये पैसे येणार आहेत त्यासाठी तुम्हाला खाली यायचं आहे आणि इथं तुमच्या बँकेचं तुम्हाला नाव शो करणार आहे. त्या बँक खात्यामध्ये तुमचे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे पैसे जमा होणार आहेत. आता ज्या महिलांचे अर्ज मंजूर होऊ नये त्यांच्या बँक खात्यामध्ये पैसे जमा झालेले आहेत, त्याचं एक कारण असू शकतं की त्यांच्या बँक खात्याला आधार मॅप केलेलं नाही किंवा आधार सीडिंग केलेलं नाही.
तर काही महिलांचा असा भ्रम आहे की ते थंबनं पैसे चेक करतात किंवा काढतात म्हणजेच त्यांचं आधार लिंक आहे. तर आधार लिंक वेगळं आणि NPCI साठी आधार लिंक म्हणजे DBT साठी आधार लिंक करणं वेगळं. ज्या ज्या महिलांचे अर्ज अप्रूव्ह झालेले आहेत आणि त्यांचे त्यांचे पैसे बँक खात्यामध्ये जमा झालेले नाहीत, त्यांनी काय करायचे, त्यांच्या बँक शाखेमध्ये जायचं आहे आणि तिथं DBT साठी म्हणजे NPCI ला आधार लिंक करण्यासाठी तुम्हाला अर्ज द्यायचा आहे. ही प्रोसिजर तुम्हाला लवकरात लवकर करून घ्यायची आहे. त्यानंतर तुमच्या खात्याला आधार लिंक झाल्यानंतर म्हणजे NPCI ला लिंक झाल्यानंतर DBT साठी तुमच्या बँक खात्यावर या योजनेचे पैसे जमा होतील. जर व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका.